रसिक श्रोत्यांना नमस्कार. आज आपण ऐकणार आहोत ज्योत्स्ना देवधर यांच्या 'विध्वंस' या कथासंग्रहातील जमाना ही एक सुंदर कथा. गेल्या आठवड्यातली तर गोष्ट. माझ्या मुला माणसांनी घरातल्या घरात का होईना माझी एकसष्टी साजरी केली, अगदी मनापासून. आनंदानं मुलगा, सून, नातवंड आली. दिवसभर राहिली. गावातच आहे मुलगा आणि दोघी मुली पण. मुलगा निराळा राहतो, त्यामुळे आमचे संबंध चांगले आहेत. त्या तरुण जोडप्याला मनासारखं वागता येतं आणि आम्ही म्हातारे पण आमच्या मनाप्रमाणे वागतो. स्वातंत्र्य माणसाला आनंदी ठेवतं, उदार आणि उदात्त पण करतं असं वाटतं. मुलाने केवढा मोठा आहेर आणला. मुली जावई पण रिकाम्या हाताने आले नाही. ननंदा भावजाईचं छान मेतकूट आहे. नात्याचा इतका सुंदर गोप क्वचितच कुणा कुटुंबात असेल. सून जावई आईच म्हणतात. अशी मी 6 मुलांची आई आहे, 4 नातवंडांची आजी आहे. आमचे हे सुखाला तीट लावावी असे. फारसे बोलणार मिसळणार नाहीत, पण वागण्यात मनपूर्वकता फार, सच्चेपणा कमालीचा. कधी कधी म्हणता कधी मुलांची मुलींची कशा कशाची चौकशी करणार नाहीत. डोळ्यांना दिसतंय ना सुखी आहेत, आनंदी आहेत, मग कशाला त्यांच्या व्यक्तिगत जीवनात आपण नाक खुपसायचं? त्यांना पैशाची अडचण आहे का? घरात काही प्रश्न समस्या आहेत का? प्रकृतीच्या काही तक्रारी आहेत का? नातवंडांचं शिक्षण, अभ्यास, शाळा, इयत्ता कशा कशाची चौकशी करणार नाहीत. मुले पास झाली की नापास त्यांना काही माहीत नसते. स्वतःहून कुणाला ते फोन करणार नाहीत. मुलांचा फोन आला तर सरळ म्हणणार, थांबा हं, तुमच्या आईशीच बोला. मी असा मुखदर्बळ. ती तुमचीच नाही देशाची काळजी करणार. अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष काय म्हणतात, काय करतात इथपर्यंत तिला चौकशा करायच्या असतात, त्यामुळे तुम्ही तिच्याशीच बोला. असा हा यांचा स्वभाव. तो सगळ्यांनी स्वच्छ मनानं मान्य केला. मुलांची काय तक्रार असेल, मागणं असेल, दुःख मनस्ताप असेल तर तो माझ्याशी असतो. यांना सांगण्यात अर्थच नाही. प्रत्येकाला हे नाही ते दुःख असतंच, एक ना दोन काळजा असतातच. हे त्यांना काही केल्या पटत नाही, कारण त्यांचा संसार त्यांना धक्का न लावता झाला. आणि म्हणून माझ्या तक्रारीवर मला नेहमी उत्तर मिळायचं, तुला ते क्रेडिट मी केव्हाच दिलंय, परत परत नको बुवा मला तेच ते बोलायला लावूस. काय म्हणायचं मग अशा नवऱ्याला, चांगलं की वाईट? चांगलंच की, खूप छान आहेत ते. एकसष्टीचा दिवस मुलांनी मनसोक्त गप्पा मारल्या, लहान मुलांसारखा दंगा केला, खाण्यापिण्याची रेलचेल उडवली. मी त्यांच्यासाठी आणलेले कपडे लत्ते आहेर त्यांनी आनंदाने स्वीकारले.
जावईसुद्धा खेळीमेळीने वागले. माझा जीव सुपा एवढा मोठा झाला. स्वतःच्याच भाग्याचा मला हेवा वाटला. इतकंच नाही, सगळ्यांनी मिळून घरातला पसारा आवरला. जिथली वस्तू तिथे ठेवली. कामवाली बाईच्या हातावर 25-30 रुपये ठेवले. भांडी कपडे सगळी निर्वानिरव करून मुलं मुली जावई नातवंड आपापल्या घरी गेली. तेव्हा मी कधी नव्हे इतकी एकटी एकाकी होऊन गेले. त्या चार खोल्या माझ्या अंगावर धावून आल्या जशा. आजचा सगळा दिवस तसाच थांबवून ठेवता आला असता तर? दिवसभर हसणारं बोलणारं घर जसं मुकं होऊन गेलं. तारुण्य सरून म्हातारं होऊन गेलं. सण संपून फराळाचं शिळं होऊन जावं तसं रयाहीन झालं. हे मात्र खुश होते. नेहमीप्रमाणे संध्याकाळी फिरायला बाहेर पडलेच. आज घरी मुलाबाळांत रमावं असं त्यांना नाही वाटलं. जावयांना तरी निरोप देण्यासाठी थांबावं, पण छे, ते कुणाचं तरी ऐकतात का? त्यांचे सगळे कार्यक्रम त्या त्या वेळी झालेच पाहिजेत. मग खुश का? का तर घर स्वच्छ आहे, पसारा नाही. सगळीजण आवरासावर करून गेले. खरे तर ते पाहुणे, पण त्यांना धाक तुमचाच. घरी आल्यावर पसारा पडलेला पाहून तुम्ही मलाच धारेवर धरलं असतं हे त्यांना सर्वांना माहीत आहे. छान आहे हं, आपल्या या वयात त्यांनीच कामं करायला हवीत. तुला की नाही उगाचच लहान सहान गोष्टींचे उपकार वाटतात. आपण नाही का नाना खस्ता खाऊन त्यांना मोठं केलं, शिकवलं, लग्न लावून दिली, रीतसर दिलं. आता आपण काही नाही करायचं, त्यांनीच सर्व करायचं. बरं आहे बाई, तुमच्याजवळ सगळ्याला उत्तर आहेत, पण जावई माणूस ते जाईपर्यंत तरी घरी थांबायचं की. कमाल करतेस तू तरी. अगं ते तुला आई म्हणतात ना, सून पण आई म्हणते, मग आई पण मिरव की, तो तुझा अधिकार आहे. आई पण मिरवू म्हणतात आणि बायको पण. ते कसं मिळवायचं ते पण सांगा. मी त्यांना म्हणाले. तू बायको आहेसच, माझं नाव लावतेस, माझ्या नावानं मंगळसूत्र घालतेस, कुंकू लावतेस. पुरे पुरे, वेळ घेऊन पेडगावला जाऊ नका. प्रत्येकानं हे नाही ते आणलं. तुम्ही साधा गजरासुद्धा मला आणला नाही. छान रुसतेस बुवा या वयात पण, म्हणून तर तुझ्यावर सगळं सोपवून मी सुखात जगलो. रात्री नेहमीप्रमाणे उशीखाली कपाटाची किल्ली ठेवायला हात गेला तर हाताला काहीतरी लागलं. अंधारात सुरेख घड्याळाचे काटे चमकत होते, वेळ दाखवत होते. मी यांच्याकडे पाहिलं, वाटलं मिठी मारावी, thank you म्हणावं, पण नाही बोलले. त्यांना जागं पण केलं नाही. ते मंद मंद घोरत होते. मी पाठ फिरवून डोळे मिटले. आता मी मला एकटी सापडले होते. माझे डोळे भरून आले. आज सगळ्या सुखसोहळ्यात माझं मन सारखं आईला आठवत होतं. माझी आई, तिचं आईपण आणि माझं आईपण यांची तुलना करत होतं. त्या तुलनेत त्या आठवणीच माझ्या भावंडाच्या, वडिलांच्या चुका मनाला अपराधी करत होत्या.
उगवलेल्या धान्याला मोड यावे असे कितीतरी प्रसंग तरारून मनात धिंगाणा घालत होते. माझी आई सौजन्य, भोळेपणा, सात्विक, सहनशील यांची मूसच जशी. आम्ही पाच भावंड, वडील, पण कोणी कोणीच तिची एकसष्टी काय पंच्याहत्तरी पण साजरी केली नाही. वडील तिला कशाची, कोणत्या अपराधाची शिक्षा देत होते आणि आम्ही पाचही भावंड त्या शिक्षेला आणखी पराण्या का लावत होतो? आई, क्षमा कर, दुसरे काय म्हणू आता? तू म्हणजे 19व्या शतकातला वसा घेऊन आलेली. फळाची अपेक्षा न करता कर्म करावं असं नुसतं म्हणतात, बोलतात, पण तू आयुष्यात आशा अपेक्षा यांना लग्नवेदीवर तिलांजलीच दिली होतीस आणि दर 2-2.5 वर्षांनी येणाऱ्या बाळंतपणात बाळंतिणीच्या खोलीत हौसमौज, कौतुक हे पुढच्या बाळासाठी ठेवून येत होतीस. आम्ही भावंड, आमचे वडील तुझ्या त्यागावर, कष्टावर पोसत जगत राहिलो, पण तू कधी काही मागितलं नाहीस, कशासाठी हात पसरला नाहीस. तुझ्या नितळ गोऱ्यापान चेहऱ्यावर शरीर दमल्याच्या खुणा असायच्या, पण ओठातून एक उसासा बाहेर पडायचा नाही. अपशब्द, राग कधी व्यक्त व्हायचा नाही. आई, आज आठवतंय, रात्री जाग आली की तुझे कण्हणे ऐकू यायचे, पण त्या पोरवयात तुझ्या त्या दमलेपणाचा अंदाज आला नाही. खुशाल चेंडू आम्ही मुले आणि तापट, स्वयंकेंद्रित, परंपरावादी, रूढीप्रिय वडील. निर्जली हरतालका करणारी तू, वडाला दोरा गुंडाळून प्रदक्षिणा घालणारी तू. तू हाच नवरा जन्मोजन्मी मागत होतीस. मुलं आजारी पडली, अभ्यासात मागे राहिली तर तू मिठाच्या 21 चतुर्थ्या करीत होतीस. दिवसभर पाण्याचा घोट न घेता तशीच राबत होतीस. चुलीपाशी बसून पोळ्यांचा ढीग लाटत होतीस. रात्री चंद्रोदय झाल्यावर सुपारी एवढ्या 21 मोदकांचा नैवेद्य दाखवून मिठाचा मोदक येईपर्यंत तो खात कडक उपास सोडत होतीस. आई, आज फार शरम वाटते, पण त्या वयात आम्ही भावंड तुझ्याभोवती बसून तुला मिठाचा मोदक कधी लागतो आणि उरलेले मोदक आम्ही कधी खातो म्हणून टुकून बसत होतो. कमी मोदक राहिले की आम्ही म्हणत होतो, आई मोठाले मोदक का करत नाहीस ग? तर तू म्हणायचीस, अगं मोठा मोदक खावत नाही, दिवसभर उपाशी असते, मोठाले 4 मोदक पण खावत नाही, 10-20 खावे लागले तर काय करणार, म्हणून मी लहान लहान मोदक करते. खरं तर तिला असले प्रश्न विचारायचा आम्हाला काय अधिकार होता, पण तिने स्वतःकडे कसलेच अधिकार ठेवले नव्हते. साध्या मनानं उत्तरं द्यायची, त्यात तिला अपमान वाटायचा नाही. आज आम्ही मुलांना म्हणतो, तुला काय करायचंय, मला योग्य वाटते ते मी करते. असली भाषा तिला कोणी शिकवलीच नव्हती. स्वतःची बाळंतपणं जितका सोशिकपणे सोसली तितक्याच कर्तव्य तत्परतेनं आईनं आम्हा तिघी बहिणींची बाळंतपणं केलीत. नव्हे, सुनेच्या माहेरी अडचण होती म्हणून तिचंही बाळंतपण मुलीच्या मायेनं केलं.
आई, तू बाबांबरोबर 60 एक वर्ष तरी संसार केलास. शेवटपर्यंत तू 15 वर्षाची घाबरी घुबरी बायको, भित्री नववधूच राहिलीस. बाबांना किती घाबरायचीस याची तीव्रता मला आज कळते. अगं, जरा कढीची चव बघतेस का गं? इकडे ये. जेवणापूर्वी कळायला हवी. आंबट कढी त्यांना चालत नाही. आईच्या या घाबरेपणाचा आईला त्रास होत असेल हे त्या वयात कळलंच नाही, कारण आम्ही पण बाबांना खूप घाबरत होतो. भात मऊ झाला की बाबा त्याचे गोळे करत झेलत ताट फेकत उपाशी ऑफिसात निघून जात. आपला नवरा उपाशी गेला तो आपल्या चुकीनं, त्याच्या विक्षिप्त स्वभावामुळे नाही ही तिची पक्की समजूत होती. नवरा उपाशी मग आई पण उपाशी. आम्ही मुलं मात्र तिन्ही त्रिकाळ हदडत होतो. आईचे चाफेकळी नाक लाल झालेले असायचे, डोळे रडून रडून सुजलेले असायचे, पण काही कळायचं नाही. आई, काही झालं का गं? का तुला बरं नाही का गं? असं विचारलं की ती म्हणायची, काही नाही गं, धूरच झाला आज फार, लाकडं जरा ओली आहेत ना. तर कधी म्हणायची, बरं नाहीये, जरा माझ्या पाठीवर पाय दे गं. आई, त्या पाय देण्यात पण आम्ही किती घाई करत होतो. पुरे का, पुरे का असं किती वेळा विचारत होतो. तुझ्यावर मायाच केली नाही, तुझा जीव जाणला नाही. क्षमा कर गं आई. एकदा असंच तू अंघोळ झाल्यावर उभे राहून मोरीच्या बाहेर आलीस. आमची भूक भूक चालूच होती. तू भराभरा लुगडे नेसली, चोळी घातली आणि चुलीपाशी बसली. आमची जेवणं, शाळा, शाळेत जाताना भांडणं, डबा भरून देणं या सगळ्या व्यापात तुला श्वास घ्यायला उसंत मिळाली नाही. आंघोळीचं पाणी अंगावरच वाळलं होतं. तेवढ्यात बाबा आले. तू पटकन उठून त्यांचा पाट मांडलास, ताट, तांब्या, पेला ठेवलास. त्यांना नेमकं तांब्या भांडं लागायचं. वाढायला लागलीस तेवढ्यात बाबांचं लक्ष तुझ्याकडे गेलं. या सगळ्या गडबडीत तू कुंकू लावायचं विसरून गेली होतीस. जमिनीवरच डोकं आपटत बाबा जोरात किंचाळले, मी अजून मेलो नाही. कपाळ पांढरं घेऊन माझ्यासमोर कशी आलीस? आम्ही दारातच थबकलो. बाबांचा ओरडा आणि आई तुझं केविलवाणं रडणं, वारंवार क्षमा मागणं हे आजही जिवंत चित्रासारखं माझ्या डोळ्यासमोर उभं राहतंय. आई, त्या दिवशी आम्ही भावंड खूप रडलो, तुझ्यासाठी रडलो. आम्हीच नालायक गं आई. एकानेही तुझ्या चेहऱ्याकडे पाहिलं नाही. आमचं सगळं लक्ष ताटावर, तू केलेल्या सुग्रास घासावर. खादाड कुठली, बालवय म्हणूनही आई या अपराधाला क्षमा नाही गं. मोठी ताई लहानशा आजारपणात देवाकडे गेल्याचं तिच्या सासरहून कार्ड आलं तेव्हा आई तू फोडलेला हंबरडा आजही अंगावर काटा आणतोय. त्या दिवशी आम्ही धाकटी भावंड पण तुला बिलगून रडलो होतो. बाबा पण न रागवता दिवसभर नुसते एरझाऱ्या घालत होते. तोंडात विष्णू सहस्रनाम सारखं सारखं म्हणत होते खरे, पण मध्येच थांबत होते आणि डोळे टिपत होते. आई गं, बाबांचं ते रूप नवीन होतं. आम्ही त्यांना इतके मऊ, उदास, हताश कधी पाहिलंच नव्हतं. बाबा पण गेले.
तुझ्या आधी 8 वर्ष तुझ्या कपाळाचं कुंकू पुसून गेले. आम्ही लग्न होऊन आई झालो होतो. धावत तुझ्याकडे आलो. बाबांचं मरण तू सहन करणं शक्य नाही असं मनानं घेतलं होतं. तुझी फार काळजी वाटत होती. पण आश्चर्य म्हणजे तू फार लवकर सावरलीस. ना खंत ना खेद अशी निसुख झालीस. दोन्ही भाऊ भावजया पण आपापल्या गावाहून आल्या. त्यांनी त्यांच्याच मनानं सामाना सुमानाची, भांड्या कुंड्यांची वाटणी करून घेतली. बाबांचं मृत्यूपत्र होतं की नाही याची काळजी केली नाही. तुला विचारायची त्यांना गरजच वाटली नाही, कारण त्यांनी पण तुझी वाटणी 6-6 महिन्यांसाठी करून घेतली होती. आम्ही दोघी बहिणींचा वाटा पण नाही, आमच्यावर आईची जबाबदारी पण नाही, हे पण त्यांनीच ठरवलं. देवाची उपकरणं, चांदीचं तबक, तांब्या, भांडं, शिवपिंडीच्या खालची चांदीची अडणी, हे नि ते त्यांनी सर्व वाटून घेतलं. देव डब्यात भरून रिकाम्या झालेल्या देव्हाऱ्यात ठेवून दिले. मोठाली भांडी कशाला हवीत, इतक्या गाद्या आरसे कशाला हवेत असं ठरवून त्याची पण वाटणी केली. स्टीलचं एक कपाट होतं, त्यावर वाद चालला असताना आई अचानक म्हणाली, त्या कपाटाला हात लावायचा नाही. यांची गादी, पलंग, आराम खुर्ची, पुस्तकं, टेबल, ते वापरत असलेले चांदीचे तांब्या भांडे, त्यांच्या कोणत्याही वस्तूला तुम्ही कुणीही हात लावायचा नाही. अगं, तू असशीलच ना आता त्या सामानाबरोबर? नाही, मी एकटी इथेच या वास्तूत राहणार आहे. आईचा हा आवाज नवाच होता. एकटी? हो, एकटीच. अगं पण आई, तुला पैशाचे व्यवहार ठाऊक नाहीत. बँकेत गेलीस तर काही कळणार नाही. कळेल, सगळं कळेल. अंगावर पडलं की सर्व येतं. आम्ही दोघी बहिणी तुझं बोलणं ऐकून चकितच झालो आणि आम्हाला पण बरे वाटले. तुझी वाटणी केलेल्या या भावा भावजयांच्या राज्यात तुला सुख लाभणार नाही हे आम्हाला दिसतच होतं. तुमच्या वडिलांनी मला जराही मोकळीक दिली नाही. मला प्रवास करायची फार आवड आहे. तुमच्याबरोबर मला पण प्रवासाला नेत जा. भीमाशंकर इतके जवळ आहे, ते पण मी पाहिले नाही. आई हे बोलली ते आम्हा दोघींजवळ, भावांजवळ नाही. आई, उशिरानं का होईना आम्हाला तुझ्यासाठी काहीतरी का होईना करता आले. आमच्याबरोबर सहलीला आम्ही नेत होतो. प्रवासी कंपनीबरोबर यात्रेची सोय करून देत होतो. आई, तू दिवसेंदिवस खुलत होतीस, वय झडून लहान होत होतीस. आई, तुझ्या शेवटच्या आजारपणात 2 वर्ष तुला जे जे सोसावं लागलं, भोगावं लागलं ते पाहता वाटायचं या आईनं आयुष्यात कुणाला दुखावले नाही. सच्चेपणात, कमालीच्या कष्टात, उमेदीचं आयुष्य घालवलं. सेवा, नेम नियम, उपास तापास, देवधर्म कशा कशात उणी नव्हतीस. कित्येकांचे सुग्रास देऊन आत्मे शांत केले. त्याची मोजदादच करता येणार नाही. तरी आई, तुझ्या नशिबी त्या यमयातना का आल्यात अजूनही कळत नाही. तू गेलीस आणि आम्ही पोरक्या झालो.
आई, एक गोष्ट तुला सांगायला हवीच आता. तुझी बाबांची पुण्यतिथी पण पटकन आठवत नाही. इतकी वर्ष होऊन गेली. पण बाबा आणि तुझ्या निधनानंतर दोन्ही भावांनी तुमचा 12वा 13वा श्राद्धपक्ष मनपूर्वक आणि श्रद्धेनं पार पाडले. दोघी भावजयांनी आमचं माहेरपण पण आम्हाला परत दिले. खूप छान वागतात ते सगळे. आजच नाही का माझ्या एकसष्टीला दोघांचे पण फोन आले, आशीर्वादाचे, शुभेच्छांचे. आई, तुला नमस्कार केल्यावर तू तोंडानं काही बोलायची नाहीस, पण तुझ्या गोऱ्या चेहऱ्यावर वात्सल्य रंगपंचमी खेळायचं. खूप काही मिळायचं. भविष्याचं भय तुझ्या या पाहण्यामुळे मलून होऊन जायचं. आई, मला वाटतं भूतकाळाच्या सावलीनं वर्तमान झाकाळलेला असला तरी त्या वर्तमानातून जन्म घेणारं भविष्य भूतकाळाच्या खांद्यावर बसून आपली पत्रिका मांडत असावं. आई, आज मी तुझी इतकी आठवण काढते आहे. आमच्या चुका आठवून हळहळते आहे खरी, पण माणसाचे मोठेपण जाणून घ्यायला त्या माणसाला मरावेच लागते का गं? त्याच्या जिवंतपणी ते का कळत नाही? मरणावरून आठवलं, बाबांनी मृत्यूपत्राचा उच्चार करताच तू लगेच म्हणायची, काय अभद्र बोलायचे, म्हणून जुनेरं अंथरूण धडोतं अंगावर घेऊन माझघरात निजून राहिलीस. आयुष्यात प्रथमच तू बाबांशी इतक्या धीटपणानं वागली असणार. आम्हाला पुढ्यात घालून बाबा तुझ्या पायाशी उभे राहिले आणि म्हणाले, उठ बयो उठ. तू घरात वावरत नसलीस की घरातला वातावरणातला प्राणवायूच हरवून जातो. उठ आता. किती गोड निर्मळ हसत तू उठलीस. आता या जमान्यात आम्ही मृत्यूविषयी किती मोकळेपणानं बोलतो. नवरा बायकोपैकी एकानं पुढं जायचं असतं हे गृहीत धरून जगतो आहोत. मृत्यूनंतर नेत्रदान तर करायचंच, पण देहदान करावं यावर मतैक्य होत नाही. मुलगा म्हणतो, देहदानाचा विचार सोडा, हल्ली मरण खूप स्वस्त झालंय. वैद्यकीय विद्यार्थ्यांना प्रेताची वानवान असते. सुना मुलींना मी तुझी तुझ्या काळातल्या बायकांच्या kahaniya सांगते तर त्या हसतच म्हणतात, छे छे, आता आम्ही नाही नवऱ्याचं ऐकत, नवरेच आमचं ऐकतात. ही वेळ यायलाच हवी. खूप सोसलं आजवर बायकांनी. आई, तू जिथे असशील तेथून मला आशीर्वाद दे. हातपाय धड असेपर्यंत मला मरण येऊ दे. आई, तुला आठवण आहे का आज माझी एकसष्टी आहे. देतेस ना आशीर्वाद? स्वप्नात ये नि दिस ग तू.